आजची ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील परीक्षितगड परिसरातील अगवानपूर गावची आहे, जिथे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी एका भीषण हत्याकांडाचा उलगडा झाला. गावातील काही गुराखी नेहमीप्रमाणे आपली गुरे चरण्यासाठी मैदानात गेले असता त्यांना झुडपांमध्ये एक रक्ताळलेला तरुण पडलेला दिसला, ज्याच्या डोक्यावर आणि छातीत गोळ्या झाडल्याच्या खुणा होत्या. हे पाहून घाबरलेल्या गुराख्यांनी गावात धाव घेतली आणि काही वेळातच पोलिसांना पाचारण करण्यात आले. तपासाअंती तो मृतदेह टेकचंद यांचा एकुलता एक मुलगा राहुल कुमार याचा असल्याचे निष्पन्न झाले. ही बातमी ऐकताच राहुलचे कुटुंबीय घटनास्थळी धावले आणि आपल्या पतीला अशा अवस्थेत पाहून त्याची पत्नी अंजली तिथेच बेशुद्ध पडली. मात्र नंतर समोर आले की तिने बेशुद्ध होण्याचे केवळ नाटक केले होते. राहुलचे वडील टेकचंद यांनी पोलिसांना सांगितले की एक नोव्हेंबरच्या रात्री राहुल कोणाला तरी भेटायला जातो असे सांगून घरातून बाहेर पडला होता आणि रात्रभर परतलाच नाही, ज्यामुळे त्यांनी बेपत्ता असल्याची तक्रारही दाखल केली होती. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला, तेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून राहुलला तीन गोळ्या मारल्याचे स्पष्ट झाले. पोलीस तपासात राहुल आणि त्याची पत्नी अंजली यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून सतत भांडणे होत असल्याचे समोर आले. तसेच अंजलीचे अजय नावाच्या तरुणाशी अनैतिक संबंध असल्याची चर्चा गावात सुरू होती. तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी अजयला नीम का नहर पुलाजवळून आणि अंजलीला तिच्या माहेरून ताब्यात घेतले, तेव्हा या हत्येमागचे भयानक सत्य समोर आले. राहुल हा आपल्या पत्नीवर आणि तीन मुलांवर खूप प्रेम करायचा. त्याच्याकडे स्वतःचा ट्रॅक्टर, सहा बिघा जमीन आणि गाडी होती, त्यामुळे घरात कशाचीही कमतरता नव्हती. मात्र अंजलीला इन्स्टाग्रामवर रील्स बनवण्याचे प्रचंड वेड होते आणि ती स्वतःला ग्लॅमरस समजत असे. एकदा त्यांच्या एका रील्सवर "तुमची जोडी शोभत नाही, तुम्ही एकट्याच छान दिसता" अशी कमेंट आली आणि याच एका कमेंटने अंजलीच्या मनात राहुल विरुद्ध विष पेरले. तिला वाटू लागले की राहुलमुळे सोशल मीडियावर तिची इमेज खराब होत आहे, म्हणून तिने राहुलसोबत व्हिडिओ बनवणे बंद केले. याच काळात तिची मैत्री गावातील अजयशी झाली, जी मैत्री पुढे अनैतिक संबंधात बदलली. एके दिवशी राहुलने त्यांना आक्षेपार्ह अवस्थेत रंगेहात पकडले आणि त्यांच्यात मोठे भांडण झाले. पण त्यानंतरही त्यांचे प्रेम प्रकरण चालूच राहिले. राहुल आपल्या मार्गातील अडथळा ठरत असल्याचे पाहून अंजलीने अजयला राहुलला संपवण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणे एक नोव्हेंबरच्या रात्री अजयने राहुलला बोलावून घेतले आणि त्यांच्यात वाद सुरू झाला. राहुल फोनवर बोलण्यात गुंतलेला असताना संधी साधून अजयने पहिली गोळी त्याच्या छातीत झाडली आणि राहुल जखमी होऊन मागे हटत असताना पाठोपाठ दोन गोळ्या झाडून त्याचा जीव घेतला. हत्येनंतर अजयने अंजलीला फोन करून काम फत्ते झाले असे सांगितले. आता हे दोन्ही आरोपी तुरुंगात आहेत आणि न्यायालयात खटला सुरू आहे, जिथे रोज नवनवीन खुलासे होत आहेत. या घटनेने हेच सिद्ध केले की नात्यातील फसवणूक आणि अहंकार केवळ विनाशाकडे घेऊन जातो.
या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की द्या आणि Gramin Katta चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन घटनेसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.